नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सतीश कोरडे पाटील, नाथ बायोजेन्स इंडिया लिमिटेड, छत्रपती संभाजीनगर. आज आपण आलेलो आहोत कन्नड तालुक्यामधील रुईखेडा या गावामध्ये, जिथे आपला नाथ कंपनीचा 811 म्हणून काळ्यापाटीची जी मिरची असते, जिला आपण फैजाबादी सेगमेंट म्हणतो, त्या व्हरायटीचा आपण तिथं लागवड केलेली आहे, ज्याच्यामध्ये फैजाबादी म्हणजे अर्धी काळी आणि अर्धी मिरची हिरवी असते. या व्हरायटीची आपली लागवड झालेली आहे 811, नाथ बायोजेन्स इंडिया लिमिटेड. आता ह्या प्लॉटला जवळपास 60 ते 65 दिवस लागवड करून झाले. झाडाला 65 दिवसामध्ये जवळपास माल लागलेला आहे. पहिला तोडा या प्लॉटवरती तयार झाला आहे. आता मालाची क्वालिटी आपण बघू शकतो. कुठल्या प्रकारचं मिरची हा म्हणजे व्हायरसनं ग्रस्त नाही आहे किंवा आपण आता जो सध्या परेशान आहेत सगळे ब्लॅक थ्रिप्ससाठी. आपण जर बघितलं तर फुलामध्ये कुठल्याही प्रकारचा ब्लॅक थ्रिप्स वगैरे नाही किंवा रस शोषक किडीचा अटॅक नाही आहे. म्हणजे आपण सध्या जे मिरचीच्या या पिकामध्ये आपण जो ब्लॅक थ्रिप्ससाठी परेशान झालेलो आहेत, जवळपास जेवढे मिरची मार्केटमधले शेतकरी आहेत सगळ्यांना परेशानी झाली ब्लॅक थ्रिप्ससाठी. आपण ब्लॅक थ्रिप्ससाठी टॉलरन्स आहोत. हीट स्ट्रेससाठी जे आपण उन्हाळ्यासाठी अतितापमानामध्ये जे म्हणतो आपण त्याला आपण मिरची देऊ शकतो 811 नाथ सीडची. त्याच्यानंतर आपण लोकल मार्केट जसं छत्रपती संभाजीनगरचं मार्केट झालं, त्याच्यानंतर तुम्हाला कन्नडचं मार्केट झालं, या लोकल एरियामध्ये ह्या व्हरायटीला उन्हाळ्यामध्ये खूप जास्त असे रेट मिळत असतात. आणि अशा कंडिशनमध्ये जर आपण बघितलं तर प्लॉटवर कुठल्याही प्रकारचा अटॅक नाही. आपण बघू शकतो जवळपास अर्धा एकरचा हा प्लॉट शेतकऱ्यांनी लागवड केला आहे. मालाची कंडिशन जर बघितली तुम्ही तर पूर्ण लांब सडक आपण जो माल म्हणतो त्या कंडिशनमध्ये माल आहे. कुठल्याही फुलामध्ये तुम्हाला ब्लॅक थ्रिप्स हा दिसणार नाही. नाथ बायोजेन्स इंडिया लिमिटेड, छत्रपती संभाजीनगर, व्हरायटी 811. शेतकरी मित्रांना अशी विनंती आहे की जर आपल्याला उन्हाळ्यासाठी मिरचीची लागवड करायची असेल फैजाबादी सेगमेंट ब्लॅक थ्री काळ्या पाठीच्या मिरचीमध्ये, तर आपण 811 या व्हरायटीची लागवड करू शकता.